बरेच शेळीपालक शेळ्या दिवसभर बाहेर चारून आणल्यानंतर रात्री शेडमध्ये बांधून ठेवतात. या पद्धतीमध्ये जो चारा आहे तो चारा शेळ्यांना मिळतो. शेळ्यांना योग्य पोषक घटक न मिळाल्यामुळे शेळ्यांची पोषक तत्वांची गरज पूर्ण होत नाही. अशावेळी उन्हाळ्यात शेळ्यांना कोणत्या प्रकारचा आहार द्यावा आणि वाढत्या तापमानात शेळ्यांची कशी काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. उन्हाचा कडाका वाढल्याने शेळ्यांना देखील उष्णतेचा त्रास होतोय. उन्हाळ्यात शेळ्यांमध्ये फुफ्फुसाचे आजार, कीटकांचा प्रादुर्भाव, जीवनसत्वांची कमतरता, टिटॅनस यांसारख्या आरोग्यविषयक समस्या दिसतात. उष्णतेच्या ताणामुळे दूध उत्पादन आणि गुणवत्ता देखील कमी होते. शेळ्या उष्णतेच्या ताणास अत्यंत संवेदनक्षम असतात. याशिवाय वाढत्या उन्हात शेळ्यांमध्ये निर्लज्जीकरण ही समस्या दिसून येते. अशावेळी शेळ्यांना शरीराचे तापमान नियंत्रित करण्यासाठी आणि त्यांचे आरोग्य राखण्यासाठी भरपूर पाण्याची आवश्यकता असते. जास्त तापमानामध्ये शेळ्यांचे प्रजनन, दूध आणि मांस गुणवत्ता यावर परिणाम होतो. शेळ्यांना घाम येत नाही. शरीराचे तापमान कमी ठेवण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्या नाकपुडीतून जोराने श्वास घेतात आणि बाहेर सोडतात. शेळीच्या शरीराचे सामान्य तापमान एकशे दोन पॉईंट पाच अंश फॅरेनहाइट ते एकशे चार अंश फॅरेनहाइट असावे. पण हायपरथर्मियामुळे तापमान एकशे सात अंश फॅरेनहाइटपेक्षा जास्त असल्यास शेळ्यांचा मृत्यू देखील होऊ शकतो, कारण त्यांच्या पेशी या टप्प्यावर क्षीण होऊ लागतात. ह्या उष्णतेचा ताण कमी करण्यासाठी शेळ्यांना चरण्याकरता सकाळी लवकर म्हणजेच पाच ते नऊ दरम्यान आणि सायंकाळी चाऱ्यासाठी सोडावे. शक्य नसल्यास कुरणावर त्यांना दुपारी बारा ते चार या वेळेत दाट सावलीच्या झाडाखाली ठेवावे. काही वेळा शरीरातील पाणी कमी होऊन त्या दगावण्याची शक्यता असते. अशा वेळी शेळ्यांना पुरेसे थंड पाणी द्यावे. गडद रंगाच्या शेळ्यांचे तापमान चांगले ठेवण्यासाठी त्यांच्या अंगावर वेळोवेळी थंड पाण्याचा फवारा करावा. चरून आल्यानंतर शेळ्यांना सावलीत बांधावे. चरण्यासाठी विनाकारण जास्त अंतर शेळ्यांना चालवू नये. शक्यतो उन्हाळ्यात गोठ्यातच चारा खाण्यास द्यावा. आता पाहूया शेळ्यांचा आहार कसा असावा. उन्हाळ्यामध्ये शेळ्यांना हिरवा चारा मिळत नाही, असला तरी तो पुरेसा नसतो, त्यामुळे शेळ्यांना आवश्यक पोषण तत्वे मिळत नाहीत. शेळ्यांना दररोज पाच किलो हिरवा चारा, एक किलो वाळलेल्या चाऱ्याची गरज असते. एकदल धान्य पिकांमध्ये प्रथिनांचे प्रमाण सात ते अकरा टक्के असते, तर द्विदल धान्य पिकांमध्ये प्रथिनांचे प्रमाण सोळा ते वीस टक्के असते. एकदल चारा पिकांमध्ये मका, कडवळ, बाजरी, ज्वारी, दशरथ गवत, गिनी गवत यासारख्या चाऱ्यांचा समावेश होतो, तर द्विदल चारा पिकांमध्ये लसूण, घास, बरसीम, भुईमूग, चवळी, सोयाबीन इत्यादी चारा पिकांचा समावेश होतो. त्यामुळे शेळ्यांना चाऱ्यामध्ये एकदल आणि द्विदल असा दोन्ही प्रकारचा चारा द्यावा. याशिवाय आहारामध्ये वाळलेला चारा, हिरवा चारा, खुराक, जवस आणि गव्हाचा कोंडा वापरावा. खाद्यामध्ये खजिनाची थोडीशी मात्रा त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करते. शेळ्यांसाठी चारा म्हणून सुबाभूळ, शेवरी, अंजन, डी एस एन सहा, गिनी गवत, पॅरा गवत, नेपियर, सुदान गवत, दीनानाथ गवत, मार्वेल इत्यादी चाऱ्याची लागवड करावी. पिकांचे उरलेले अवशेष चारा म्हणून वापरता येतात. यामध्ये जाडखोड असलेले अवशेष टाळावेत. शेळ्यांच्या आहारात क्षार मिश्रणाचा वापर केल्यास कमतरतेचे आजार कमी होऊन मांस उत्पादन वाढते. उन्हाळ्यात शेळ्यांची जर अशी काळजी घेतली तर शेळ्यांतील उष्णतेचा ताण कमी करता येतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.